जळगावात बनावट दाखले तयार करणाऱ्या दोघी सूत्रधारांसह पंचेचाळीस लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडून करण्यात येत आहे. सदर प्रकरणाचा तपास योग्य दिशेने होतोय का याची चौकशी करण्यासाठी माजी खासदार डॉक्टर किरीट सोमय्या हे मंगळवारी जळगावात आले होते. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, तहसीलदार शीतल राजपूत यांच्यासह जन्म मृत्यू विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची व तपास अधिकाऱ्यांशी चर्चा केली. तसेच हे प्रकरण अतिशय गंभीर असून याची सखोल चौकशी करण्यात यावी, असे सूचित केले. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना सोमय्या म्हणाले की हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. बनावट दाखले तयार करून बांगलादेशी यांना भारतीय नागरिकत्व मिळवून देण्याचा हा प्रयत्न असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला असून पुढील तपास एटीएस, एनआयच्या माध्यमातून केला जाणार असल्याचे देखील त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
त्यातही जे महाराष्ट्रातलं ते जन्म प्रमाणपत्र घोटाळा संबंधित चर्चा केली आहे, त्यांनीही हा विषय गांभीर्याने घ्यायचं मान्य केलं आहे. हा जो बेचाळीस दाखला हा तर एक भाग आहे, पण बाकी जे जन्म प्रमाणपत्र दिले गेले आहेत तर त्याची पण ते पुन्हा एकदा होमवर्क करणार असं त्यांनी मान्य केलं आहे.
सर, या प्रकरणात म्हणजे याच्या आधी असं काही घडलंय, असं काही अं, आलंय का जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास?
मुद्दा असा आहे की जळगावमध्ये पण बांगलादेशी, आता हे बांगलादेशी एक आम्ही बघितलं आहे की बेनामी नावाने सर्टिफिकेट जन्म प्रमाणपत्र प्राप्त करीत आहे. हा जो घोटाळा महापालिकेचा बाहेर आला तो माझ्या दृष्टीने अचानक झालेला घोटाळा असूच शकत नाही, इम्पॉसिबल आहे. ही गंभीर बाब आहे. एकदम बेचाळीस कुणाची सह्या करून घेऊन टाकणं हे खूप गंभीर मामला आहे. आणि मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे महाराष्ट्राचा डी जी सी पण बोलणार या प्रकरणात. कलेक्टरना पण मी हेच सांगितलं, हा सिंगल इन्सिडेंट असूच शकत नाही. याचा मागे निश्चितपणे मोठं षडयंत्र आहे, ते आम्ही शोधून काढू.
सर, हे जर त्रेचाळीस जे लोक आहेत, समजा बेचाळीस, हे जर पूर्ण.
सर्व गोष्ट जन्म प्रमाणपत्र खोट्या प्रकाराने फोर्जरी द्वारा प्राप्त करायची गरज काय पडली? म्हणून विषय गंभीर आहे. मी एस पीलाही सांगितलं आणि कलेक्टरलाही सांगितलं, विषय एवढं छोटं लहान नाही आहे. ते बांगलादेशी आहे की नाही, कदाचित बांगलादेशींना प्रवेश देण्यासाठी हा रस्ता सुरू करण्याचा प्रयत्न झाला असेल.
म्हणून हा विषय गंभीर आहे आणि गंभीरतेने घेतला जाणार.
सर, हे जे दाखले आहेत सर्व हे
सर, जे आरोपी जे या प्रकरणात अशा पद्धतीचं प्रकरण करतायत, समजा थेट बांगलादेशांना प्रवेश देण्यासाठी बनावट कागदपत्र तयार करत असतील, तर हा एक देशद्रोहाचा सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो यांच्यावर किंवा त्या पद्धतीने कारवाई करेल.
हे झालंय मालेगावमध्ये, हे सिद्ध झालं म्हणून तो गुन्हा दाखल झालेला आहे. आत्ताचा आमचा प्रयत्न असा आहे माझा स्वतःचा की आतापर्यंत महाराष्ट्रात सतरा ठिकाणी एफ आय आर गुन्हे दाखल झाले, आणखीन तीन चार ठिकाणी आणि बाकी पण. तर या इथे त्या अपात्र लोकांनी जे दाखले घेतले त्यात फर्जी नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम आहे, हे हकीकत आहे आणि हे ॲबनॉर्मॅलिटी आहे. कुठेही काँग्रेसवाल्यांना राहुल गांधीने उद्धव ठाकरेंना जेवढं बोंबला त्या बोंबलू द्या, फक्त मुस्लिमांनाच काय विलंबित जन्म प्रमाणपत्र पाहिजे. तर त्याच्यामुळे याचा मागे षडयंत्र मोठं आहे. थर्ड पार्टीच्या नावाने जन्म प्रमाणपत्र देण्यात आलंय. थर्ड पार्टीमध्ये मी असं म्हणतो, तो माझा भावाचा मुलगा आहे, त्याचा डॉक्युमेंट नाही, फोटो नाही, काय प्रमाणपत्र, त्याच्या नावाने अनेक तहसीलदारांनी सर्टिफिकेट देऊन टाकले. आता तो पाकिस्तानचा जासूस येऊन बेनामी घोस्ट आयडेंटिटी त्याचा उपयोग केला. तर इथेही जळगावमध्ये आम्ही हा विषय खूप गंभीरताने घेत आहोत. एस पीना आम्ही सांगितलंय, it is नहीं कि ये यहाँ रहता है, इसको कोई जरूरत नहीं है, इसका तूल चढ़े, वो एस पी का काम नहीं है कि तो जंगली त्यांनी फ्रॉड फोर्जरी केली आहे ना, कार्यवाही करा.
सर हे
बांगलादेशी आहे की नाही, त्याचा मागे कोण आहे ते एटीएस आणि एन आय ए पाहणार. पोलिसांनी एवढी निर्दोष स्वत्वाचा सर्टिफिकेट देण्याची घाई करायची गरज नाही आहे. हे मी म्हणून महाराष्ट्रात जळगाव एस पीला पण सांगितलं ना, जळगाव जिल्हाधिकारी, हे महाराष्ट्राचा हा प्रॉब्लेम आहे. यात कोण आहे दुसरा एजन्सी पण चेक करणार.
सर सर अ, हे सर सर एक एक मिनिट, किशोर किशोर एकच एकच मिनिट.
सर सर एक राजकीय प्रश्न आहे. सर, एक राजकीय प्रश्न आहे. या ठिकाणी तुमचे नेते जे
सर, हे जी सर्व प्रमाणपत्र दाखल झाली ही मोजक्या दहा दिवसाच्या अंतरात झालेली आणि एका विशिष्ट व्यक्तीनेच दाखल केलेली आहे. तर ही जी मोडस ऑपरेंडी आहे मालेगावशी मिळती जुळती आहे.
म्हणून माझा प्रश्नाचं उत्तर नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं की एस पीने कोणी बांगलादेशी आहे नाही याचा सर्टिफिकेट किंवा त्याचा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट एवढी घाई करायची गरज.